अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेने काल श्रीरामपुरात अवैध धंद्यांविरोधात पुन्हा एकदा धडक कारवाई केली आहे, ज्यात शहरातील वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या नेवासा रोड परिसरातील कांदा मार्केटसमोर भर रस्त्यात वाहनांमध्ये धोकादायक पद्धतीने घरगुती गॅस रिफिलिंग करणाऱ्या अड्ड्यावर एलसीबीने धाड टाकत मोठा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत पोलिसांनी तब्बल एक लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. शहरातील कांदा मार्केट परिसरातील मोकळ्या जागेत घरगुती गॅस सिलेंडरमधून वाहनांमध्ये बेकायदेशीरपणे गॅस भरला जात असल्याची गुप्त माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाली होती. हा प्रकार अत्यंत धोकादायक असून यामुळे मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता होती. या माहितीची खातरजमा होताच पथकाने सापळा रचून या ठिकाणी छापा टाकला. पोलिसांनी घटनास्थळावरून एच पी कंपनीच्या घरगुती वापराच्या तीन आणि भारत गॅस कंपनीच्या अकरा अशा एकूण चौदा गॅस टाक्या जप्त केल्या आहेत. यासोबतच गॅस रिफिलिंगसाठी वापरल्या जाणाऱ्या दोन इलेक्ट्रिक मशीन, एक डिजिटल वजन काटा आणि गुन्ह्यात वापरलेली एक ऑटोरिक्षा असा एकूण एक लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी सलमान पठाण आणि लुकमान पठाण, दोघे राहणार श्रीरामपूर, यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. आरोपींवर श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे पंचवीस, दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशीसह जीवनावश्यक वस्तू कायदा एकोणीसशे पंच्याण्णवचे कलम तीन व सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, police Naik Richard Gaikwad, police constable Bhagwan Thorat, Ramiz Raja Attar, Vishal Tanpure, Mahadev Bhand आदींच्या पथकाने केली असून दाखल गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस करीत आहेत. याविषयी Swarajya Samachar twenty four न्यूजने घेतलेला स्पेशल आढावा.